मराठवाड्याचे भगीरथ श्री माजी गृहमंत्री शंकररावजी चव्हाण साहेब यांची उद्या जयंती आहे. या जयंतीनिमित्त मी आदिवासी कोळी समाज संघटनेचा मराठवाडा अध्यक्ष या नात्याने तसेच या भागातील नगरसेवक या नात्याने मी सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. कैलासवासी शंकरराव चव्हाण यांनी आज आपल्याला नांदेड व मराठवाड्यात जे सुजलाम सुफलाम दिसत आहेत, त्याचं प्रमुख कारण हे कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबच आहेत. आणि आमच्या मुदिराज परिवार हे कुमऱ्या मुदिराज आणि रामस्वामी मुदिराज हे दोघंही कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब यांच्या आधिपत्याखाली त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि दोघंही नगरसेवक झाले. आणि कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब यांनी दिवंगत माजी पंतप्रधान कैलासवासी स्वर्गीय इंदिरा गांधी यांचा पाठपुरावा करून त्यांनी आदिवासी कोळी समाजाचे जे 1976चं त्यांनी जे अमेंडमेंट झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोठा हात हा आमच्या कुमऱ्या मुदिरा यांच्या पाठपुराव्याने, गणपत कोळी यांच्या पाठपुराव्याने शंकरराव साहेब यांनी त्यावेळेस इंदिरा गांधी यांच्याकडे पाठपुरावा केल्यामुळे आज आम्हाला 1976मध्ये क्षेत्रबंधन उठवलं. त्यामुळे संपूर्ण मराठवाड्यामध्ये कोळी समाजासाठी प्रमाणपत्रासाठी, अनुसूचित जमातीच्या प्रमाणपत्रासाठी रस्ते खुले झाले. असे हे खूप मोठं अनेक पदं त्यांनी या केंद्र शासनामध्ये भूषवलेले आहेत. फायनान्स मिनिस्टर, गृहमंत्री, संरक्षण मंत्री आणि या राज्याचे दोन वेळेस मुख्यमंत्री पण होते. आज नांदेडला जे आज वैभव आहे किंवा आज नांदेडला जे नाव आहे, कुठंतरी एक महाराष्ट्रातल्या कोपऱ्यातला जिल्हा जे आंध्राला आणि कर्नाटकला लागून असलेला ते जिल्हा आज जिथं औरंगाबाद सोडलं तर त्याच्यानंतर सर्वात मोठा जिल्हा हा मराठवाड्यात नांदेड जिल्हा आहे. आणि ह्याला सुजलाम सुफलाम आणि विकासाची गंगा जरी तर कोणी आणले तर हे कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब यांनी आणलेले आहे. माननीय माजी मंत्री DP Sawant साहेब यांनी जे मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे शंकरराव चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त, त्या स्पर्धेस सकाळी 7 वाजता आणि स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त लोकांनी आपले सहभाग नोंदवावे, नाव नोंदणी करावे आणि त्याच्यामध्ये 4-5 गट तयार करण्यात आलेले आहे. त्या गटामध्ये बक्षिसं पण ठेवण्यात आलेले आहे आणि त्यांना जे जे हे घेतील, सहभाग घेतील, त्यांनाही प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तरी सर्व जनतेने जास्तीत जास्त लोकांनी सकाळी 7 वाजता त्या ठिकाणी उपस्थित राहावे आणि सहभाग नोंदवावे. तसेच मी त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.